माझ्या तमाम शेळी पालक बंधूंना नमस्कार. बंधूंना, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, बऱ्याच शेळी पालकांना आपल्या शेळीचा ताप ताप किती आहे काय ह्याचं ज्ञान नसतंय. आणि ज्या शेळी पालकाला प्रत्येक पिल्लांचं, प्रत्येक शेळीची ताप मोजता आली ना, ताप त्याला किती प्रमाणात ताप आहे हे जर मोजता आलं, हे जर त्याला कळालं, तर त्या शेळी पालकाला त्या पिल्लावर, त्या शेळीवर इलाज करण्यासाठी काडी मात्र त्रास होत नाहीये. त्याला 100% समजतंय की आता मी काय करावं. आणि त्याकरिता बंधूंनो हा व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बंधूंनो, ह्या ठिकाणी मी तुम्हाला शेळीचा ताप कसा मोजायचा, शेळीचा ताप कशा प्रकारे मोजला जातो, शेळीची ताप किती असल्यानंतर काय करावं लागेल, ह्या अगोदर मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. ह्या ठिकाणी मी शेळीचा ताप कसा मोजायचा हे सांगतो. मी प्रत्येक शेळी पालकाला मी सांगितलंय, प्रत्येक शेळी पालकाकडे असं एक मीटर असावं. बघा, 10 शेळ्या असू द्या, एक 150 रुपयाला मीटर येतंय. ह्याला डिजिटल temperature मीटर म्हणलं तरी चालेल. हे ऑनलाईन मागवता येतंय किंवा तुम्हाला हे मेडिकल दुकानावर सुद्धा मिळतंय. पण बंधूंनो, तुम्ही सरासरी हे मीटर घेऊ नका, कारण ह्या मीटरामध्ये बऱ्याच असणारे व्हेरिएशन येतंय. तुम्ही ते काय करा, पाऱ्यावाला मीटर घेतलं तर अतिउत्तम. आता तुम्ही म्हणाल हे सांगतंय पाऱ्यावाला घ्या आणि ह्याच्याकडे काय हे आहे. बंधूंनो, मला जरा दिसण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे. ज्याची नजर चांगली ना त्यानं पाऱ्यावालं temperature मीटर जरूर घ्या, ॲक्युरेट दाखवतंय, कारण जुनं ते सोनं असते. हे सगळा येड्याचा बाजार आहे. पण तरी पण हे ना अंदाज 100% लागतोय. तुम्हाला त्याचं ज्ञान सांगतो. प्रथम काय करा, हे मीटर चालू करून घ्या. हे मीटर चालू केलं ना, ह्याच्यावर लो असणारा आकडा येईल, लो लो किंवा तुमचं तापमान दिसेल किंवा काय 92 दिसेल, 93 दिसेल, असं काय सांगायचं असेल ते दिसेल. त्यानंतर काय करा, तुम्ही असं एखादं एक पिल्लू पकडा. हे पिल्लू बंधून ह्या पद्धतीनं धरा आणि ह्या पद्धतीनं पकडल्यानंतर हे असणारं तापमापक मीटर ज्या ठिकाणी हे शिळी लेंडी देते का नाही, ह्या लेंडी देणाऱ्या ह्याच्यामध्ये गुदद्वारामध्ये हे मीटर असं घाला आणि हे घातल्यानंतर हे मीटर एकदम असं खाली दाबून धरा. खाली पकडल्यानंतर, कारण मी खाली का दाबा म्हणतो, तुमचं जर मीटर त्या लेंडीला चिटकलं तर तुम्हाला तापमान समजणार नाहीये. तुम्ही हे असणार असं दाबून धरा.
आणि हे दाबून धरल्यानंतर ते काय होईल, बीप असा असणारा आवाज त्या ठिकाणी देईल. आणि हे मीटर किमान किमान अर्धा मिनिट तुम्ही दाबून धरा, त्या असणाऱ्या त्या शेळीच्या असणाऱ्या गुदद्वारामध्ये किंवा पिल्लाच्या गुदद्वारामध्ये हे करा आणि अशी थोडं खाली टच करा, जेणेकरून हे जी नोक आहे का नाही, हे नोक त्या शेळीच्या चमडीला चिटकलं पाहिजे. ते चमडीला चिटकल्यानंतर तुम्हाला त्याचं जे ॲक्युरेट वजन आहे का नाही, तापमानाचं जे ॲक्युरेट मेजरमेंट आहे ते तुम्हाला ॲक्युरेट कळेल. मग त्याकरता आता बघा ह्या पिल्लाचं असणारं temperature मी मोजलं 102.3 होतं, तर सरासरी हे योग्य आहे. 102.5 पर्यंत बी असलं ना तरी सरासरी ह्याचं temperature योग्य आहे. हे तुम्हाला एक डेमो म्हणून मी दाखवलं. पण समजा एखादी जर गुमसुम असणारी बकरी असेल, ती खात नसेल, चारा खात नसेल किंवा तिला वेगळा असणारा त्रास असेल, जखम झाली असेल आणि तुम्हाला त्याच्यावर इलाज करायचा आहे, मग कशा प्रकारे इलाज कराल? ह्या असणाऱ्या मीटरचा सगळ्यात मोठा फायदा होतोय बंधूंनो. प्रत्येक माझ्या शेळी पालकाकडे, प्रत्येक माझ्या बंधूकडे मीटर असणं आवश्यक आहे. आणि ह्याच्या रिडिंगवर तुम्ही नंतर तुम्हाला कळालं तर ठीक आहे, जास्त ताप असेल तर तुम्हाला काय वापरावं लागेल, कमी temperature असेल तर काय वापरावं लागेल, ह्याचं इत्यंभूत ज्ञान तुम्हाला त्या ठिकाणी तयार होतंय आणि तुम्हाला इलाज करण्यासाठी मार्ग दिसतोय. नाहीतर काय होतंय, शेळी चारा खात नाहीये. कधी कधी काय होतंय बंधूंनो, शेळीचं तापमान कमी झाल्यावर सुद्धा शेळी चारा खात नाही आणि मग तुम्ही जर इंजेक्शन दुसरं दिलं तर त्याचे परिणाम वेगळे होतात. त्याकरिता कुठलंही कार्य करत असताना सुरुवात जर ती चांगली झाली ना, तुम्हाला त्याचे परिणाम सुद्धा चांगले दिसतात. नाहीतर, आणि हे इतकं सोपं आहे बंधूंनो, अजिबात ह्याच्यामध्ये अवघड काही सुद्धा नाही. फक्त काय होतं, एकट्याला थोडी तकलीफ होती, धरायला एक जण पाहिजे आणि मध्ये हे बघायला एक जण पाहिजे, एवढीच त्रास होतोय. नाहीतर सगळ्या माझ्या बंधूंना हे समजण्यासाठी एकदम सोपं आहे. मग पाऱ्यावालं तर अति सोपं आहे. त्याकरिता बंधूंनो प्रत्येक शेळी पालकाकडे मीटर असावं. शेळी जर असणारी चारा खात नसेल किंवा शेळीचं काही दुखतंय तुम्हाला वाटत असेल, प्रथम तपासणी केल्याशिवाय कुठलीच गोळी देऊ नये, असं माझं वैयक्तिक मत आहे. बरेच काय करतात, जे मनाला वाटतंय ते अंदाजपंचे ठोकतात. हे ठोकणं म्हणजे कधी साधलं तर साधून बी जातंय बंधूंनो, पण ह्याचा असणारे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. त्याकरिता माझं तुम्हाला हे सांगणं, मग त्याकरिता तुम्हाला काय घ्यायचंय, माझ्याकडून तुम्हाला काय घ्यायचंय तुमच्यावर ठरवा. शेवटी Shelipalan तुमचं आहे आणि तुम्हाला ते वर आणायचंय. त्याकरिता बंधूंनो ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद,